रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. वाखारी नगरीत छावा चित्रपटाला मोठा प्रतिसाद मिळाला. वाखारी नगरीत रविवारी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्र्यावर आधारित चित्रपट श्री पिंपळेश्वर विद्यालय वाखारी शाळेत LED स्क्रीनवरती दाखवण्यात आला असून ज्येष्ठ नागरिक म्हणून वाखारी गावातील प्रतिष्ठित नागरिक रतन शंकर पवार यांना आरतीचा मान भेटला. छावा चित्रपट बघण्यासाठी वाखारी नगरीतील ग्रामस्थ हजारोंच्या संख्येने उपस्थित. त्यात प्रामुख्याने माता भगिनी, श्री पिंपळेश्वर विद्यालयातील सर्व विद्यार्थी व लहान थोरांपर्यंत चित्रपट बघितला. चित्रपट बघत असताना संभाजी महाराजांच्या जीवनपट जसजसा उलगडत गेला तसतसा एक स्फूर्ती, प्रेरणा आणि डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. असा हा अजरामर ठेवा हृदयात जपून नागरिकांना अश्रू अनावर झालेत. कार्यक्रमाचे आयोजक शिवजयंतीचे अध्यक्ष राकेश ठाकरे, दादा गुंजाळ, नितीन ठाकरे, शिवादादा, नाना शिंदे, नाना निकम, दादा बच्चाव, सुरेश मोरे, संजय शिरसाट, नंदू निकम, देवेंद्र निकम, श्री पिंपळेश्वर विद्यालय सर्व शिक्षक वृंद, शिवबा ग्रुप आदींनी चांगल्या प्रकारे परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी करिता विभागीय संपादक संदीप भाऊ केदारे, वाखारी देवळा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आता सगळा जण उभा राहा. हो, जाऊ.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.